नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रमोद शिंगे, अश्विनी शिंगे या दाम्पत्यावर खुनी हल्ला. जमीर मुलानी यांची मुलीने कोर्ट मॅरेज केले होते. या मुलगीचे कोर्ट मॅरेज करण्यासाठी प्रमोद शिंगे यांनी मदत केल्याचा मनात राग धरून जमीर मुल्लानी व त्यांचा मुलगा आयन मुल्लानी व दोघे अनोळखी इसम या चौघांनी मिळून दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास कबनूर ग्रामपंचायतीजवळ प्रमोद शिंगे व त्यांची पत्नी चारचाकी गाडीतून आले असता जमीर मुल्लानी, आयन मुल्लानी व दोन अनोळखी इसमानी त्यांच्या फोर व्हीलरच्या गाडीच्या काचा फोडून प्रमोद शिंगे व अश्विनी शिंगे या दाम्पत्यावर कोयत्याने वार करून त्यांना जखमी केले. या जखमींना I am रुग्णालयात दाखल करण्यात आले असता प्राथमिक उपचार करून त्यांना सी पी आर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाले असून अधिक पोलीस तपास करीत आहेत.